ट्रेनमधून बेपत्ता झालेली अर्चना तिवारी बारा दिवसांनी सापडली आहे. इंदूर उच्च न्यायालयात वकील म्हणून काम करणारी आणि दिवाणी न्यायाधीशाची तयारी करणारी अर्चना रक्षाबंधनाच्या दिवशी बेपत्ता झाली होती. भोपाळच्या घरी राणी कमलापती पोलीस ठाण्याच्या रेल्वे पोलिसांनी अर्चनाला उत्तर प्रदेशातील लखीमपूर खेरी येथील नेपाळ सीमेजवळून शोधून काढलंय. आता पोलिसांचं पथक अर्चनाला भोपाळला घेऊन येत आहे. पोलीस तिच्याकडे या प्रकरणाची चौकशी करत आहेत. मध्य प्रदेशातील अर्चना तिवारी बारावीपासून बेपत्ता होती. अर्चना इंदूरमध्ये दिवाणी न्यायाधीश होण्याची तयारी करत होती. सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रक्षाबंधनाच्या निमित्तानं कटनी येथील तिच्या घरी जाण्यासाठी इंदूर बिलासपूर नर्मदा एक्सप्रेसमध्ये चढली, पण वाटेतच ती अचानक गायब झाली. बराच तपास केल्यानंतर ती आता नेपाळ सीमेवरून पोलिसांना सापडली आहे. याआधी तिनं कुटुंबासोबत फोनवर संवाद साधत आपण सुरक्षित असल्याचं आईला सांगितलं होतं. तसेच जीआरपीनं ग्वाल्हेरच्या या प्रकरणी कॉन्स्टेबल रामा तोमरला ताब्यात घेतलं होतं. राम तोमरनं अर्चना तिवारीसाठी बसचं तिकीट बुक केल्याचं उघड झालंय. सात ऑगस्टच्या रात्री अर्चना भोपाळ रेल्वे स्टेशनजवळ दिसली होती. त्यानंतर ती अचानक गायब झाली. ट्रेन कटनीला पोहोचली तेव्हा तिच्या सीटवर तिची बॅग आणि काही वस्तू आढळल्या, पण अर्चना गायब होती. त्यामुळे कुटुंबानं तात्काळ रेल्वे पोलिसांकडे यासंदर्भातील तक्रार दाखल केली. पोलिसांनी प्रकरणाचं गांभीर्य ओळखून तपास सुरू केला. मात्र बारा दिवस अर्चनाचा काहीच थांगपत्ता लागला नाही. त्यानंतर तेराव्या दिवशी अर्चना तिवारी नेपाळ सीमेवर असलेल्या उत्तर प्रदेशातील लखीमपूर खेरी शहरात आढळून आली. मिळालेल्या माहितीनुसार अर्चना काठमांडूला फिरण्यासाठी गेली होती. तिच्यासोबत इंदूरचा एक मुलगाही होता. अर्चनानं तिच्या आईला फोन करून ती सुरक्षित असल्याचं कळवलं. पोलिसांनी कॉल लोकेशन शोधून तिचा तपास सुरू केला. त्यानंतर उत्तर प्रदेशातील लखीमपूर खेरी जिल्ह्यातील नेपाळ सीमेजवळून पोलिसांनी अर्चनाला ताब्यात घेतले.